नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सोपी गुंतवणूक या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण अशा कंपनीबद्दल जाणून घेणार आहोत की ज्या कंपनीनं मागील 4 वर्षामध्ये 350%पर्यंतचे रिटर्न दिलेले आहेत. तर चला जाऊ आपल्या नॉर्मल स्क्रीनवरती. भारतात ऑटोमोटिव्ह घटकांचे प्रमुख उत्पादक असलेल्या पवना इंडस्ट्रीज लिमिटेडने तैवानमधील तंत्रज्ञान कंपनी स्मार्टचिप मायक्रो इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशनसोबत भागीदारीची घोषणा केली आहे. या नवीन संयुक्त उपक्रमाचा उद्देश इलेक्ट्रॉनिक लॉक आणि इलेक्ट्रिक वाहन घटकांचे उत्पादन वाढवणे आहे. या घटकांचा वापर केवळ ऑटोमोटिव्ह क्षेत्रातच नाही तर घरासाठी आणि व्यावसायिक वापरासाठी देखील केला जाईल. संयुक्त उपक्रमात पवना इंडस्ट्रीचा 80% हिस्सा असेल आणि स्मार्ट चिप बनवणाऱ्या कंपनीचा 20% हिस्सा असेल. पवना इंडस्ट्रीने आपल्या देशातील मजबूत उत्पादन क्षमता, पुरवठा साखळी आणि ऑटोमोटिव्ह बाजारातील अनुभवाचा वापर करेल. दुसरीकडे स्मार्ट चिप आपली तांत्रिक कौशल्ये, संशोधन आणि विकासाची क्षमता तसेच इलेक्ट्रॉनिक प्रणालीमधील नवनवीन तंत्रज्ञान या भागीदारीत आणणार आहे. यामुळे दोन्ही कंपन्यांना एकत्रितपणे भारतातील वेगवान वाढणाऱ्या EV बाजारपेठेची आणि स्मार्ट पायाभूत सुविधांची मागणी पूर्ण करण्यास मदत होईल. भारतातील कंपनी पवनाचा हिस्सेदारी 80% असणार आहे आणि तायवानमधील कंपनीची 20% हिस्सेदारी असणार आहे या कंपनीमध्ये. या निर्णयामुळे पवना इंडस्ट्रीच्या शेअरमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची अपेक्षा आहे. गेल्या 4 वर्षात कंपनीच्या शेअर्सने 355%हून अधिक परतावा दिला आहे. 18 ऑगस्ट 2021 रोजी 90 रुपये असलेला शेअर आता 410 रुपये झाला आहे. त्यामुळे सोमवारी बाजारात गुंतवणूकदारांच्या या शेअरकडे लक्ष असेल. कंपनी काय काम करते? पवना इंडस्ट्रीजची स्थापना 1994 रोजी पवना लॉक्स लिमिटेड या नावाने झाली होती. आज ही कंपनी दक्षिण आशियातील ऑटोमोटिव्ह क्षेत्रातील एक महत्त्वाची भाग बनली आहे. त्यांची उत्पादने युनिट्स अलीगड, उत्तर प्रदेश, औरंगाबाद, महाराष्ट्र, पंतनगर, उत्तराखंड येथे आहेत आणि होसूर, तमिळनाडू येथे एक नवीन युनिट उभारले जात आहे. कंपनीच्या उत्पादन पोर्टफोलिओमध्ये ignition switches, fuel tank caps, latches, auto locks, oil pumps, throttle bodies, casting घटक यांचा समावेश आहे. ते दुचाकी, तीनचाकी, प्रवासी वाहने, व्यावसायिक वाहने आणि ऑफ-रोड वाहनासारख्या विविध प्रकारच्या वाहनांसाठी उत्पादने पुरवतात. त्यांच्या प्रमुख ग्राहकांमध्ये Bajaj, Honda, TVS, Mahindra and Mahindra, Royal Enfield, Ashok Leyland, Eicher Motors, Tork Motors, Revolt, Mahindra Electric यांचा समावेश आहे.
पवना इंडस्ट्रीज आपली उत्पादने America, Italy, Sri Lanka, Indonesia, Sudan आणि बांगलादेश यासारख्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये निर्यात करते. कंपनी नवनवीन तंत्रज्ञान आणि गुणवत्तेवर भर देते, ज्यासाठी त्यांच्याकडे स्वतःचे R&D आणि इतर कंपन्यांसोबत तांत्रिक सहयोग आहेत. यामध्ये सनवर्ल्ड ऑटो इंडस्ट्रियल कंपन्यासोबत त्यांचा सध्या इंडो तैवान संयुक्त उपक्रम देखील आहे. तर कंपनीचे फायनान्शियल आपण पाहणार आहोत. पवना इंडस्ट्रीज लिमिटेडचं मार्केट कॅप जे आहे ते स्मॉल कॅप आहे. 593 कोटी इतकं मार्केट कॅप आहे. कंपनीची करंट प्राईस आहे 424 रुपये. कंपनीनं एक वर्षामध्ये जो हाय मारला आहे 760 रुपयाचा आहे. म्हणजे 760वरून कंपनी 424वरती कमी भावावरती ट्रेड करत आहे आणि कंपनीचा एक वर्षातला न्यूनतम लो जो आहे 293 रुपये इतका आहे. स्टॉकचा PE 111 आहे, बुक व्हॅल्यू 143 आहे, डिव्हिडंड 0% आहे, ROCE 9.75% आहे, ROE 5.40 आहे आणि फेस व्हॅल्यू 10 एवढी आहे. कंपनीचे प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट आपण पाहणार आहोत. कंपनीचा जो सेल आहे मार्च 2025मध्ये 308 कोटी होता, एक्सपेन्सेस 275 कोटी होते, ऑपरेटिंग प्रॉफिट 33 कोटी एवढा होता, अदर इन्कम 2 कोटी, इंटरेस्ट 11 कोटी, डिप्रिशिएशन 13 कोटी, प्रॉफिट बिफोर टॅक्स 11 कोटी, नेट प्रॉफिट 8 कोटी मार्च 2025मध्ये. तोच मार्च 2024मध्ये 16 कोटी, 2023मध्ये 12 कोटी, 2022मध्ये 14 कोटी, 2021मध्ये 11 कोटी. अशा प्रकारची स्थिर अशा प्रकारची कंपनीची बॅलन्स शीट आहे. तर कंपनीची आपण बॅलन्स शीट पाहणार आहोत. मार्च 2024मध्ये कंपनीवरती जे कर्ज होतं 121 कोटी एवढं होतं आणि मार्च 2025मध्ये फक्त आणि फक्त 29 कोटी इतकं कर्ज आहे. म्हणजे कंपनी डेब्ट फ्रीकडे वाटचाल करत आहे. 49 कोटी, 59 कोटी, 143 कोटी, 137 कोटी, 137वरून 121 कोटी आणि फक्त आता 29 कोटीचं कंपनीवरती कर्ज आहे. तर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न हा एक महत्त्वाचा घटक असतो. कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला, प्रमोटर 60%, FII 6% आणि पब्लिक 32%. अशा प्रकारे पवना इंडस्ट्रीजनं एका कंपनीसोबत JV करून कंपनी मोठ्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.